Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाहीची कटिंग कशी करायची. एकदम सोप्या पद्धतीने मुंडा न घेता, छातीचं माप न टाकता तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी आज बाहीचं कटिंग सांगणार आहे, त्याचबरोबर स्टिचिंग पण सांगणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने जर बाही कटिंग केली तर तुमची बाही कधीच चुकणार नाही आणि इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे की तुमच्या पटकन ती लक्षात येईल आणि खूप सोपी पद्धत आहे ही. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. तर चला तर मग आता वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर आपण इथं अस्तरची बाही कटिंग करणार आहे. तर मेन हे आपलं ब्लाऊज पीस आहे आणि मी माप हे ब्लाऊजवर घेऊन तुम्हाला सांगणार आहे की बाहीचं माप कसं घ्यायचं असतं, दंडघेर कसा घ्यायचा असतो त्या पद्धतीने. तर इथं आपलं ब्लाऊज आहे, तर आपण पहिले ब्लाऊजचं माप घेऊया. तर ब्लाऊजचं माप घेताना तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय, ब्लाऊजचं माप घेताना इथून जो शोल्डर जॉईंट असतो इथं, तर इथून ते इथपर्यंत माप घ्यायचं असतं. हे बघा, असं शोल्डर जॉईंट झाल्यापासून ते सेंटरपर्यंत. तर इथं तुम्ही बघू शकता 4चं माप आहे. तर आपली बाही लांबी आहे ती 4 आहे आणि दंडघेर घेताना ब्लाऊज असा उलटा करायचा आहे आणि दंडघेर घ्यायचा आहे इथून ते जिथं पहिली शिलाई असते तिथपर्यंत. आता इथं किती दिसते, 6.75 आहे. हे बघा 6.75पर्यंत आपलं येते. म्हटल्यानंतर बाही लांबी आपली ही 4 आहे आणि दंडघेर तो 6.75 आहे. तर इथं बघा मी अस्तर घेतलेला आहे. अस्तर नेहमी मी फोल्ड करून घेतलेला आहे. इथं बंद बाजू आहे ती आपल्याकडं पाहिजे नाही, सुट्टे पदर आहे ती समोर येतं. आता बाहीचं माप घेताना इथून आपल्याला जी बंद बाजू आहे तिथून बाहीचं माप घ्यायचं आहे. बाही आपली 4 आहे. तर आता बाहीमध्ये लक्षात घ्यायचं आहे, जर अस्तरची बाही असेल तर आपल्याला फक्त अर्धा इंच त्याच्यात प्लस करायचा आहे आणि जर ह्याची साधा ब्लाऊज असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचं आहे. साध्यामध्ये 1.5 इंच आणि अस्तरच्या ब्लाऊजमध्ये अर्धा इंच. आता आपण ही अस्तरची बाही कट करतोय तर आपण अर्धा इंच प्लस करणार आहे. तर आपली बाही लांबी होती 4ची, तर त्यात मी अर्धा इंच प्लस करणार आहे म्हणजे 4.5 इंच.
हे पहा, 4.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. हे पहा, 4.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. तर इथं झालं आपली बाही लांबी. दंडघेर घेताना या साईडला घ्यायचं आहे, हे इथून या साईडला दंडघेर. दंडघेर आहे 6.75 इंचाचा. आता दंडघेर प्लस आपल्याला 1.5 इंच करायचं आहे. 1.5 इंच कशासाठी, तर मार्जिंग असतं ब्लाऊजचं त्याच्यासाठी. तर पहिले 6.75 वर आपलं मार्किंग करायचं, हे 6.75 आणि त्याच्यानंतर प्लस 1.5 इंच करायचे. हे पहा, आपलं आलेलं आहे इथं जवळजवळ 8.5 इंचाला एक रेष कमी आहे. पहिले 6.75चं आपलं फिटिंगचं केलं, त्याच्यानंतर 1.5 इंच प्लस केलेला. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथं मुंडा खोली घ्यायची काहीही गरज नाही आहे किंवा छातीचं माप टाकायची सुद्धा काही गरज नाही आहे. तर आपण इथं बरोबर इथं मार्किंग केलेलं आहे, तिथं बरोबर 4.5 इंचावर असं ठेवून घ्यायचं आणि वरतून खाली 2 इंचावर मार्किंग करायचं. हे इथं 2 इंचावर, ठीक आहे. आता इथं 2 इंच मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला पुढचा आणि मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर हे बघा, मी असा आकार देते, हा मागच्या मुंड्याचा आकार आणि हा जो आहे तो पुढील मुंड्याचा आकार. हे पहा, बस फक्त आपल्याला एवढंच मार्किंग ह्याच्यामध्ये करायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं ना तर व्यवस्थित बाही तुमची येईल. तर मी कटिंग करून पण दाखवते. हे बघा, कटिंग करताना काय करायचंय, हे जे मार्किंग आहे तिथून आपल्याला अशी तिरकी रेष, तुम्हाला जर येत नसेल तर एक तिरकी रेष अशी आखून घेतली तरी चालेल. हे पहा, आता इथं त्यानंतर पहिल्यांदा मुंडा आपला जो वरचा आकार आहे तो कट करायचा आहे. हे पहा, असा हा असा आपण ही साईडला ठेवूया. हे पहा, तुम्ही बघू शकताय आपण जो पहिला आकार होता तो कट केलेला आहे. आता त्याच्यानंतर काय करायचे, हे दोन जे बाद ही इथं ते साईडला काढायचे इथं, हे पहा असे, आणि वरचे जे दोन आहेत ना ते घेऊन आपल्याला पुढील मुंडा कट करायचा आहे या पद्धतीने. हे पहा, हे असा. त्यानंतर इथं कमी जास्त जर असेल तर ते एकदा कट करून बघून कट करून घ्यायचे.
या पद्धतीने. हे पहा, तुम्ही बघू शकता आपली बाही कट करून तयार झालेली आहे. हे पहा, आपली बाही तयार झालेली आहे कट करून. तर ह्याच्यामध्ये दोन आपल्या बाही निघालेल्या आहेत. हे पहा, किती व्यवस्थित आणि एकदम फिनिशिंगनी बाही आपली कट झालेली आहे. आता आपण काय करू, हे मेन आपलं जे ब्लाऊज पीस आहे याच्यावर कटिंग करू. हे पहा, इथं आपलं जे मेन ब्लाऊज पीस आहे ते मी इथं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण अस्तरवर बरोबर बाही अशी ठेवून घ्यायची आहे आणि एक थोडंसं पाऊण इंचाच्या अंतरावर आपल्याला कट करायचे, जेणेकरून आपलं अस्तर सरकणार नाही. या पद्धतीने हे बघा, मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण ही बाही कशी शिवायची ते मी सांगते आता. हे पहा, आता आपण बाही चं स्टिचिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. तर इथं दोन बाह्य मी व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत. अशा ठेवून घ्यायच्या बाही, एक आपण साईडला ठेवूया. त्यानंतर मेन ब्लाऊज पीसचा हा वरचा भाग आणि अस्तरचा वरचा भाग घ्यायचा आहे, तो एकमेकांना जोडायचा आहे आणि अस्तर आपण ह्याला जोडून घेणार आहे. अस्तर जोडून घेतलेले, आता आपण ह्याच्यावर दाबटीप देऊया. हे पहा, त्यानंतर फोल्ड मारून अस्तर जोडून घेऊया. हे पहा, आपलं जोडून झालेलं हे कट करून घेऊया.
हे अशा पद्धतीने आपली बाही व्यवस्थित अस्तर जॉईंट करून झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग केल्यानंतर, स्टिचिंग केल्यानंतर व्यवस्थित बाही बसते. मेन ह्यातमध्ये तुमच्या दोन गोष्टी घेण्याची अजिबात गरज नाही आहे. एक छातीचं माप आणि दुसरं म्हणजे मुंड्याचं माप. मुंड्याचं छातीचं माप न घेता साध्या आणि सोप्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला बाही कटिंग आज शिकवली आहेत. तुम्हाला जर कोणते अजून व्हिडिओ हवे असतील किंवा काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.